नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आहे ना चहासोबत खाण्यासाठी किंवा उरलेल्या वेळेमध्ये आपण दुपारच्या वेळेस जेव्हा चारच्या दरम्यान काहीतरी स्नॅक खातो त्यावेळेस कर खाण्यासाठी आपण आहे ना चटपटीत सुकी भेळ पाहणार आहे. एकदम कुरकुरीत होणार, जास्त काळ टिकणार, म्हणजेच कमीत कमी महिनाभर तरी टिकेल. एकदा जर केली ना पंधरा दिवस ते महिनाभर आरामशीर तुमची भेळ टिकून राहील. त्याला त्यामुळंच आहे ना ओल्या चटण्या पण वापरणार नाही आणि पाण्याचा पण वापर करणार नाही आहे, म्हणूनच त्याला दीर्घकाळ टिकणारी अशी सुकी भेळ म्हणतात. आणि हा भारतीय स्नॅक सगळ्यांच्या आवडीचा आहे. स्वागत आहे तर आपल्या Bhaji fataka Recipe Vanita या चॅनलमध्ये. आणि जास्त वेळ न घालवता आता व्हिडिओला सुरुवात करूया. चटपटीत भेळ करण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते पण पाहूया. तर चला आता सुरुवातीला ना कढई गरम करण्यासाठी ठेवायची आहे. त्यामध्ये दोन चमचे तेल घालायचं. तेल गरम झाल्यानंतर ना शेंगदाणे घालायचे आहे. तेल गरम होऊ द्यायचं आहे. त्यानंतर शेंगदाणे घालायचे. चार वाट्या चुरमुरे घेतले, त्यासाठी मी अर्धा वाटी शेंगदाणे वापरले. शेंगदाण्याऐवजी तुम्ही ना ओले वाटाणे पण वापरू शकता. त्याला ना फ्राय करून घ्यायचं छान. त्यानंतर ना आता शेंगदाणे तळून देऊ. हिरवी मिरची कट करायची आहे. लसूण लागणार आहे. सात आठ पाकळ्या इथं लसणाच्या घ्यायच्या आहे. आता यात आहे ना लसणाचे ना साल काढायचे नाही आपल्याला. एकदम लसूण कुरकुरीत होईपर्यंत तळू द्यायचा आहे. वातड जर राहिला ना तर आपली जी भेळ आहे ना ती पण थोडीशी वातड होण्याची शक्यता असते. त्यामुळे ना लसूण आणि शेंगदाणे छान असे फ्राय होऊ द्यायचे. काय वेळेस काय होतं, मुलं आल्या आल्या काहीतरी माग मागतात खायला. भाजी चपाती न खाण्याऐवजी आपण त्यांना स्नॅक्स म्हणून भेळ देऊ शकतो. त्यावेळेस आहे ना आपण एखाद्या वेळेस आहे ना जास्त कमी करून ठेवली ना आरामशीर ही तुमची महिनाभर टिकणार आहे. त्यासाठीच लसूण आहे ना थोडासा चांगला फ्राय होऊ द्यायचा आहे, म्हणजे छानच फ्राय होऊ द्यायचा आहे एकदम. आता इथं पहा हिरवी मिरची वापरली का तर मुलं पण खातात ही भेळ. हिरवी मिरची वापरली तर मुलं तिखट खाते नाही जास्त, तर हिरवी मिरची काढून घेऊ शकता. त्यामुळे इथं हिरवी मिरची वापरली. ज्यांच्या घरामध्ये मुलं मोठे असतील त्यांनी लाल तिखटचा वापर केला तरी पण चालेल. मिरची लसूण छान एकदम तळून घ्यायचे चांगले. भेळ करण्याचे ना भरपूर प्रकार आहे, सुकी भेळ करण्याचे पण प्रकार आहे, पण आज ह्या ज्या पद्धतीने आपण ही सुकी भेळ बनवली ना खूप म्हणजे एवढी कुरकुरीत लागते ना तर छानच लागते. त्यानंतर ना हळद घालायची आहे. हळद घालायची, लाल तिखट घालायचं आहे आणि चाट मसाला घातला आहे थोडासा. काश्मीरी लाल तिखट आहे, थोडंसं कमी तिखट असतं त्यामुळं मुलं पण खातात. आता मुरमुरे घालून घ्यायचे.
आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे मुरमुरे घातल्यानंतर. गॅस एकदम लो करायचा. आता यात आहे ना चार वाट्या हे मुरमुरे जे आहे ना थोडे जास्त झाले होते, कारण कढई थोडी लहान झाली आणि मुरमुरे जास्त झाले. तर इथे तुम्ही तीन वाट्या घेतले तरी पण चालेल, म्हणजे मिक्स करायला ना थोडासा प्रॉब्लेम होत नाही. तर आता चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम कुरकुरीत होते हे, कारण त्याच्यामध्ये जी हिरवी मिरची वापरली, लसूण वापरला, तो चांगला जर तळला गेला ना तर एकदम चटपटीत आणि कुरकुरीत पण होते ही भेळ. आता मीठ टाकून घ्यायचं आहे आणि आमचूर पावडर जर घालायची असेल ना तुम्हाला तर घालू शकता, त्याच्याऐवजीच आपण आहे ना चाट मसाला वापरला. गॅस एकदम कमी ठेवायचा, परत एकदा सांगते. दोन मिनिटांसाठी परतून घ्यायची चांगले. एकदम झटपट कमी वेळेत आणि दोन ते तीन मिनिटांमध्येच ही भेळ तयार होते. त्यानंतर बारीक शेव घ्यायची आहे. बारीक शेव घेतली आहे एक वाटी आणि आता गॅस बंद करायचा, मिक्स करून घ्यायची चांगली. दोन ते तीन मिनिटांसाठी मिक्स करायची, किंवा तुम्ही खाली गॅसच्या खाली उतरून येणे एखाद्या मोठ्या टोपामध्ये मिक्स केली तरी पण चालेल. आणि आपलं इथं सुकी भेळ तयार झाली आहे. चटपटीत, टेस्टी आणि कुरकुरीत लागणारी, एकदम कुरकुरीत लागते. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली ना तर नक्की एकदा ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.